माधुरीने प्रेम विवाह केल्यावर तिच्या भावाने रमेशने तिला अपमानित करून घरातून बाहेर काढले होते. ती दुःखाने दूर गेली होती. चार वर्षांनी वडिलांच्या निधनानंतर रमेशने तिला तेराव्यासाठी घरी बोलावलं. तेराव्याच्या विधीमध्ये माधुरीने माईक समोर उभी राहून जे काही सांगितलं त्यामुळे सगळ्यांनाच मोठा धक्का बसला. माधुरी आज पूर्ण चार वर्षानंतर अमेरिकेतून भारतात परत येत होती. तिचं माहेर भारतात होतं, पण अमेरिकेत स्थायिक झाल्यानंतर माहेरी परतताना तिचं मन खूपच अस्वस्थ होतं. जशी ती घराजवळ पोहोचली तेव्हा बालपणाच्या आठवणींनी मनात गर्दी केली. ज्या घरात ती लहानाची मोठी झाली होती ती जागा पाहून तिच्या डोळ्यात पाणी आलं. समोर घराची चौकट दिसली तेव्हा तिला तो दिवस आठवला ज्या दिवशी ती अभय सोबत कोर्ट मॅरेज करून या चौकटीतून अपमानित होऊन बाहेर पडली होती. चार वर्षांपूर्वी जेव्हा माधुरी अभय सोबत घरी आली तेव्हा तिच्या भावाने रमेशने त्यांना खूप अपमानास्पद शब्द सुनावले होते. त्याने त्यांच्या नात्याला पूर्ण विराम दिला आणि आई वडिलांनाही सक्तीने सांगितलं की आजपासून माधुरीचं आपल्या घराशी काहीही नातं राहणार नाही, ती आपल्यासाठी मेली आहे. माधुरीच्या आई वडिलांनीही समाजाच्या भीतीपोटी तोंड बंद केलं. त्यांनी माधुरीचा शोध घेण्याचाही प्रयत्न केला नाही. मात्र रमेशच्या या वागण्यामध्ये त्याचा स्वतःचा स्वार्थ होता. त्याला माधुरीचं लग्न आपल्या बॉस सोबत करून स्वतःची बढती मिळवायची होती. पण माधुरीच्या निर्णयाने त्याच्या योजना फसल्या होत्या. दोन दिवसांपूर्वी रमेशचा फोन आला तेव्हा माधुरीच्या मनात जुन्या आठवणींचा कडवटपणा पुन्हा उफाळून आला. तिने त्याला सांगितलं की आज इतक्या वर्षानंतर माझी आठवण कशी आली दादा? आता मला तुझ्यासोबत कोणतंही नातं ठेवायचं नाहीये. तेव्हा समोरून तिचा भाऊ रमेश म्हणाला की अजूनपर्यंत तू माझ्याशी नाराज आहेस का? इतक्या वर्षानंतर आपल्या भावाचा आवाज ऐकून माधुरीचं मन जड झालं आणि डोळ्यातून टपटप अश्रू गळू लागले. पण रमेश फोनवर बोलत असताना तिला मागून काही विचित्र आवाज ऐकू येत होते, जणू मनाला धडकी भरवणारे. ती आवाज कदाचित तिच्या आईची होती. थोड्या वेळाच्या शांततेनंतर रमेश म्हणाला की माधुरी, मला माहित आहे की तुला माझ्याशी बोलायचं नाही, पण मी हे सांगण्यासाठी फोन केला आहे की आपले बाबा आपल्याला सोडून गेले आहेत, त्यांचं निधन झालं आहे. आठवड्यानंतर तेराव्याचा कार्यक्रम आहे, तुला शक्य असेल तर येऊन जा, त्यांच्या आत्म्याला शांती मिळेल. बाबांच्या मृत्यूची बातमी ऐकताच माधुरीचं हृदय एका क्षणासाठी थांबल्यासारखं झालं. तिने फोन कट केला आणि जोरजोराने रडू लागली. काही वेळातच तिचे पती अभय घरी पोहोचले. माधुरीला रडताना पाहून ते आश्चर्यचकित झाले. काय झालं आहे माधुरी, तू ठीक तर आहेस ना? का रडतेस? अभय काळजीने विचारू लागले. माधुरी म्हणाली की रमेश दादाचा फोन आला होता, बाबा आता या जगात नाही.
हे ऐकताच अभयने रडणाऱ्या माधुरीला मिठी मारली आणि तिला समजावण्याचा प्रयत्न केला. मग माधुरी म्हणाली की आपल्याला आजच भारतात निघायला हवं. त्यावर अभय म्हणाले की पण माधुरी, ऑफिसमध्ये आमचं इन्फेक्शन चालू आहे, त्यामुळे मला भारतात यायला शक्य होणार नाही. माधुरी म्हणाली की काही हरकत नाही, मी आज संध्याकाळच्या फ्लाईटने भारतात जाईन. पण माधुरी, तू एकटी कशी जाशील? अभय काळजीने म्हणाले. तेव्हा माधुरी उत्तरली की तुम्ही काळजी करू नका, मी माझ्या मैत्रीण वर्षाला फोन करते, ती मला भारतात एअरपोर्टवर न्यायला येईल. अभय म्हणाले ठीक आहे, मग मी तुझं तिकीट बुक करतो, पण एक गोष्ट लक्षात ठेव, तिकडे फार दिवस थांबू नकोस, इकडे लवकर येण्याचा प्रयत्न कर. संध्याकाळी बॅग भरताना माधुरीला आपल्या आईची आठवण झाली. तिला समजत नव्हतं की तिची आई इतक्या विचित्र आवाजात का ओरडत होती. तिला आईची खूप काळजी वाटू लागली होती. थोड्या वेळाने आपल्या पतीला निरोप देऊन माधुरी भारतात जाणाऱ्या फ्लाईटमध्ये बसली. पण वेळ मात्र जाता जात नव्हता. राहून राहून बाबांची आठवण आणि आईची काळजी तिला सतावत होती. मग लहानपणीच्या छोट्या मोठ्या आठवणी तिच्या डोळ्यांसमोर यायला लागल्या. तिचे बाबा लहानपणी तिचा खूप लाड करत, तिच्या प्रत्येक छोट्या मोठ्या गोष्टींची ते काळजी घेत असत. भाऊ बहिणींमध्ये जेव्हा भांडण व्हायचं तेव्हा बाबा नेहमीच माधुरीची बाजू घ्यायचे. मग असं काय झालं की हा विचार करत असतानाच माधुरीच्या कानांवर आवाज पडला, फ्लाईट नागपूरला पोहोचणार आहे, कृपया आपले बेल्ट लावून घ्या. हे ऐकताच माधुरीच्या डोळ्यात एक चमक आली. परंतु चार वर्षानंतर घरी जाण्याच्या त्या आनंदाला बाबांच्या मृत्यूच्या दुःखाने झाकोळून टाकलं. जशी माधुरी एअरपोर्ट मधून बाहेर आली तेव्हा तिची मैत्रीण वर्षा हात हलवून तिला आपल्याकडे बोलवत होती. माधुरी आणि वर्षा बालपणीच्या मैत्रिणी होत्या. त्या एकमेकींच्या बेस्ट फ्रेंड होत्या. मात्र माधुरी विदेशात गेल्यानंतर त्या वेगळ्या झाल्या, पण नेहमी फोनवरून एकमेकींची खुशाली विचारायच्या. माधुरीच्या लग्नानंतर वर्षाचंही लग्न झालं होतं. तिचे पती एक डॉक्टर होते. खूप वर्षानंतर आज एकमेकींना भेटून दोघांच्याही डोळ्यात अश्रू आले. वर्षा म्हणाली, चल माधुरी, गाडीत बस, आधी आपण माझ्या घरी जाऊ. माधुरी म्हणाली की मी तुझ्या घरी परत येईल, आधी मला माझ्या आईला भेटू दे, मला त्यांच्या घरी सोड. ठीक आहे, जसं तुला वाटतं, असं म्हणत वर्षाने गाडी स्टार्ट केली. गाडी सुरू होताच त्या गप्पा मारू लागल्या. गप्पा मारता मारता वेळ कसा गेला ते कळलंच नाही. माधुरी म्हणाली की वर्षा, मला इथेच सोड, मी इथून चालत जाईन, उद्या आपण भेटूया. असे म्हणून वर्षाचा निरोप घेऊन माधुरी गाडीतून खाली उतरली. परंतु जशी ती पुढे चालू लागली तिच्या हृदयाचे ठोके वाढू लागले. कानात चार वर्षापूर्वी भावाने बोललेले कडू शब्द घुमत होते.
घराच्या बाहेर पोहोचली तेव्हा आसपास खूपच शांतता होती, त्यामुळे तिला थोडासा संशय आला. मनामध्ये एक अनोळखी भीती येऊ लागली. जशी दरवाजावरची बेल वाजवू लागली तेव्हा तिने पाहिले की दरवाजा तर उघडाच होता. तिने दरवाजा ढकलून जसा पाय आत ठेवला त्या क्षणी आईच्या खोलीतून दरवाजा खटखटण्याचा आवाज येऊ लागला आणि मग अचानक कुणीतरी दरवाजा जोरजोरात वाजवू लागला. तेव्हा आकाशी साडी घातलेली नटलेली थटलेली एक तरुणी पाय आपटत त्या खोलीकडे गेली आणि दरवाजा उघडून आत असणाऱ्या महिलेवर जोरजोरात ओरडायला लागली. काय झालं आहे? एवढं काय ओरडतेस? तुला दरवाजा तोडायचा आहे का काय? तेव्हा ती वयस्कर महिला भीतीने एका कोपऱ्यात जाऊन बसली. त्या वयस्कर महिलेचे केस विस्कटले होते आणि शरीराचा फक्त सापळाच राहिला होता. हे सर्व दृश्य पाहिल्यानंतर दरवाजावर उभी असणाऱ्या माधुरीला खूप मोठा आश्चर्याचा धक्का बसला. तिचा संशय खरा ठरला आणि डोळ्यात पाणी आणून ती त्या तरुणीवर ओरडली, कोण आहेस ग तू? माझ्या आईला अशा प्रकारे बोलण्याची तुझी हिंमतच कशी झाली? आई, तुला हे काय झालं आहे? माधुरीचा आवाज ऐकताच त्या तरुणीने तिच्याकडे वळून पाहिलं आणि तेव्हाच रमेशही आपल्या खोलीतून बाहेर आला आणि म्हणाला, अरे माधुरी, तू आलीस? ये ना, बस ना. आणि मग त्या आकाशी साडी घातलेल्या तरुणीकडे इशारा करत म्हणाला, अगं ही रिया आहे, माझी बायको, आणि रिया ही माधुरी आहे. तेव्हा रिया म्हणाली, अरे मी तर ओळखलंच नाही, म्हणजे आजपर्यंत कधी भेटलोच नाही ना, त्यामुळे. अगं रिया, तू अजून उभीच आहेस? माधुरीसाठी चहा पाणी घेऊन ये, किती लांबून आली आहे ती, असे रमेश आपल्या बायकोला म्हणाला. परंतु आपल्या आईची अशी अवस्था पाहून माधुरी अजूनही स्तब्ध उभी होती. मग रमेश अश्रू गाळत म्हणाला, बघ ना माधुरी, सगळ्या संकटांचा डोंगर आपल्यावरच पडायचा होता. तिकडे बाबा निघून गेले आणि इथे बघ आईची काय अवस्था झाली आहे. पण आईला झालंय तरी काय आणि तू तिला खोलीत का बंद केला आहेस? यावर रमेश म्हणाला, माधुरी, आईचं मानसिक संतुलन बिघडलं आहे. आजारपण तर तिचं पहिल्यापासूनच चालू होतं, पण बाबा गेल्यानंतर ती एकदम वेड्यासारखं वागायला लागली आहे. जोर जोरात रडते, कधी कधी जोर जोरात ओरडते, जेवण झाल्यावर विसरते की आपण जेवलोय, कधी कधी तर दिवसा अनेकदा आंघोळ करते आणि कधी कधी तर आंघोळीनंतर कपडे न घालताच बाहेर येते. आता तर हद्दच झाली आहे, ती आम्हावर वस्तू फेकते. मग आता तूच सांग, तिला आम्ही खोलीत बंद करू नको तर काय करू? हे ऐकल्यानंतर माधुरीला मोठा धक्काच बसला. ती म्हणाली, मला आईला भेटायचं आहे. रमेशने नकार दिला तरी माधुरी आईच्या खोलीत गेली. तेव्हा तिची आई तिच्यावर ओरडायला लागली की इथून निघून जा, कोण आहेस तू, माझ्याजवळ येऊ नकोस. आणि जवळचा ग्लास माधुरीवर फेकून मारला. आईची ही अवस्था पाहून माधुरी सुन्न झाली होती. तिला समजत नव्हते की शेवटी आई या अवस्थेत पोहोचली कशी. तिच्या डोळ्यातून अश्रू पडू लागले आणि मग चार पावलं आपल्या आईकडे टाकली आणि म्हणाली की मी माधुरी आहे आई, तुझी मुलगी.
माधुरीचा आवाज ऐकताच आई थोडी शांत झाली. माधुरीने पाहिले की आईच्या चेहऱ्यावर आणि हातांवर लाल खुणा होत्या, ज्या पाहून तिच्या डोक्यात खूप सारे प्रश्न आले होते. तेव्हाच तिची आई म्हणू लागली की मला भूक लागली आहे, मला भूक लागली आहे. तेव्हा पाठीमागून रमेश आला आणि म्हणाला, बघितलेस तू, ही जेवल्यानंतर विसरून जाते आणि मग परत म्हणते की कुणीच मला जेवायला दिलं नाही. सकाळपासून चार वेळा जेवली आहे. अरे मग काय झालं, तिला परत भूक लागली असेल, असे म्हणत माधुरी किचन मध्ये गेली आणि आपल्या आईसाठी जेवणाचे ताट करून घेऊन आली आणि खूप प्रेमाने आपल्या आईला भरवू लागली. थोडे प्रेम मिळताच आई एकदम शांत झाली आणि शांतपणे खाऊ लागली. पण आई काहीच बोलत नव्हती. आईचे जेवण झाल्यानंतर माधुरी लगेच बाहेर आली आणि हंबरडून रडू लागली. तिला आपल्या आईची ही अवस्था सहन होत नव्हती. तेव्हा तिचा भाऊ बाहेर आला. तेव्हा माधुरी त्याला विचारू लागली की दादा, तू आईला डॉक्टरांना दाखवले नाहीस का? आईची अवस्था एवढी खराब आहे, मग तिला चांगल्या दवाखान्यात घेऊन जा ना. तेव्हा रमेश डोळ्यात अश्रू घेऊन म्हणाला की मी खूप साऱ्या डॉक्टरांना आईला दाखवले आहे, पण त्यांनी आईच्या उपचारांवर खर्च खूप सांगितला आहे आणि माझ्याजवळ पैसे नाहीये. यावर माधुरी लगेच म्हणाली, पण दादा, बाबांनी तर खूप सारी बचत केली असेल ना, तुला थोडे तरी पैसे देऊन गेले असतीलच ना. रमेश नाराजीच्या स्वरात म्हणाला, अगं माधुरी, याच गोष्टीचं तर रडायला येतं. बाबांनी आपली सगळी बचत एका एफडीच्या रूपात बनवली आहे आणि त्यांनी आपली एफडी आणि आपली सर्व जमीन तुझ्या नावावर केली आहे. माझ्या आयुष्यात फक्त हे घर आणि त्यांचे दुकान आले आहे, ते सुद्धा त्यांनी आईच्या नावावर केलं आहे. आई नंतरच या घरावर आणि दुकानावर माझा हक्क राहील. ते माझ्यासोबत असे वागले आहेत की जसा काही मी त्यांचा कोणीच लागत नव्हतो. बोलता बोलता रमेशच्या मनातला कडवटपणा बाहेर येऊ लागला. आपल्या भावाचे असे बोलणे ऐकल्यानंतर माधुरी लगेच म्हणाली की मला त्यांच्या प्रॉपर्टीतले काहीच नको, फक्त तू आईचा चांगला उपचार करून घे. माझी आई सुखी राहील यातच माझा आनंद आहे. माधुरीचे हे बोलणे ऐकल्यानंतर रमेश आणि त्याची बायको रियाच्या डोळ्यात एक चमक आली होती, जशी काही त्यांची इच्छा पूर्ण होणार होती. तेव्हा रमेश म्हणाला की माधुरी, मला तुझ्याकडून हीच अपेक्षा होती. तू एक जबाबदार बहीण आणि मुलगी आहेस. बाबांच्या तेराव्यानंतर वकिलांना आपल्या घरीच बोलव, मग तू जमिनीच्या कागदांवर सह्या कर. रमेश आणि रिया यांना आपला मनसुबा पूर्ण होताना दिसत होता. मनातल्या मनात रमेश विचार करत होता की हे काम करता करताच आईच्या नावावर केलेल्या प्रॉपर्टीच्या कागदांवर आईचा अंगठा घेता येईल आणि माधुरी गेल्यानंतर तिला कोणत्या तरी वेड्यांच्या हॉस्पिटलमध्ये टाकता येईल. दुसऱ्या दिवशी जेव्हा माधुरी आपल्या घरातून बाहेर निघाली तेव्हा पाठीमागून कोणीतरी आवाज दिला. तिने मागे वळून पाहिले तर वसुधा काकू घराच्या बाहेर असणाऱ्या कॉटवर बसली होती.
वसुधा काकूला पाहून माधुरीच्या चेहऱ्यावर हास्य आले. वसुधा काकू आणि माधुरीची आई खूप छान मैत्रिणी होत्या. वसुधा काकूंनी बोलवल्यामुळे माधुरी त्यांच्या जवळ जाऊन बसली. काकूंसोबत आपल्या आई वडिलांविषयी गप्पा मारताना माधुरी रडू लागली. वसुधा काकू म्हणाल्या की माधुरी बाळा, तुझ्या आई वडिलांसोबत जे काही झालं आहे ते सगळं तुझ्या भावामुळे आणि वहिनीमुळे झालं आहे. नेहमीच तुझ्या भावाबरोबर तुझ्या वडिलांचं भांडण होत होतं. भांडणाचा आवाज बाहेरपर्यंत यायचा आणि हळूहळू तुझे बाबा आजारी राहू लागले. तुझा भाऊ त्यांना दवाखान्यात सुद्धा नेत नव्हता. हळूहळू तुझे बाबा अगदी लाचार झाले. घरातले सर्व काम तुझ्या आईकडून मोलकरणीसारखे करून घेतले जात होते. दोन दिवसांपूर्वी तर काही लोकांनी तुझ्या घरातून हाणामारीचा आवाज आणि तुझ्या आईच्या किंचाळण्याचा आवाज ऐकला होता. वसुधा काकूंचे हे बोलणे ऐकताच माधुरीच्या पायाखालून जमीनच सरकली होती. त्या क्षणी तिच्या आईच्या चेहऱ्यावरील आणि हातावरील लाल खुणांची तिला आठवण झाली आणि तिचे मन वाईटरित्या बेचैन झाले. मग वसुधा काकूंनी म्हटले की रमेश आणि रिया तर तुझ्या आईला घरातून बाहेर सुद्धा पडून देत नाही. ते दोघं बाहेर गेले तर घराला कुलूप लावून जातात आणि मग अशा परिस्थितीत तर चांगला माणूस सुद्धा वेड्यासारखा वागेलच ग. हे सगळं ऐकल्यानंतर माधुरीने आपल्या मैत्रिणीच्या घरी जाण्याचं टाळलं आणि पुन्हा आपल्या घरी आली. राहून राहून वसुधा काकूंच्या गोष्टी तिच्या डोक्यात घुमत होत्या. तीन दिवस झाले होते. माधुरी आपल्या आईची काळजी खूप चांगल्या प्रकारे घेत होती. आईला जेवण आपल्या हाताने भरवत होती, तिला आंघोळ घालत होती. सगळं काही माधुरीच करत होती आणि त्यामुळे आईच्या तब्येतीत सुद्धा सुधारणा होऊ लागली होती. आज पहिल्यांदा आईने तिला बाळा म्हणून हाक मारली होती. तेव्हा माधुरीच्या चेहऱ्यावर मंद हास्य आलं आणि ती आपल्या आईच्या गळ्यात पडून खूप रडली. याच वेळी जेव्हा तिचा भाऊ आणि वहिनी घरी आले तेव्हा रियाने आपल्या सासूच्या खोलीत डोकावून पाहिलं. तेव्हा धावत जाऊन आपल्या पतीजवळ गेली आणि म्हणाली की तुझी आई तर आज चांगली शांत बसली आहे आणि आपल्या मुलीसोबत गप्पा सुद्धा मारत आहे. आपल्या आईची ठीक होण्याची बातमी ऐकून रमेश हैराण झाला आणि म्हणाला की तू आईला ती गोळी दिली नाहीस का? अरे कशी देऊ, तीन दिवसांपासून तुझी बहीण त्यांच्या प्रत्येक गोष्टीची काळजी घेत आहे. खाण्यापासून तर त्यांची साफसफाईपर्यंत सगळी कामं तुझी बहीणच करते. मला त्यांना गोळी देण्याची संधीच भेटत नाही. रिया नाराज होत रमेशला म्हणाली. त्या क्षणी रमेशने एका छोट्याशा बाटलीमधून एक गोळी काढली आणि पाणी घेऊन आपल्या आईजवळ गेला आणि मग आईची काळजी घेण्याचा ढोंग करत म्हणाला की आई, ही व्हिटॅमिनची गोळी आहे, जर घेतली नाहीस तर अशक्तपणा येईल. असे म्हणत रमेशने ती गोळी आईच्या तोंडात टाकली आणि लगेच तिला पाणी प्यायला दिले आणि चुपचाप तिथून निघून गेला. त्यानंतर बरोबर एक तासाने माधुरी हे बघून हैराण झाली की तिच्या आईची अवस्था पहिल्यासारखी झाली होती. तिला पुन्हा एकदा वेडेपणाचा झटका आला होता. माधुरीला काहीच समजत नव्हतं. मग अचानक लक्षात आलं की एक तासापूर्वी रमेशने आईला कोणती तरी गोळी दिली होती.
हा विचार करत ती पटकन उठली आणि किचन मध्ये गेली. तेव्हा तिला तिथे त्या गोळ्यांची बाटली दिसली. तेव्हा तिने लगेच त्या बाटलीचा फोटो काढून आपल्या मैत्रिणीला वर्षाला पाठवला आणि तिला त्या औषधाबद्दल माहिती घ्यायला सांगितली. इकडे जेव्हा माधुरी आईच्या खोलीत आली होती तेव्हा तिने पाहिले की आई झोपून गेली होती. त्यावेळी खूपच ती स्वतःला लाचार समजत होती आणि तिला खूप एकटेपणा जाणवत होता. आज तिला आपल्या बाबांची खूप आठवण येत होती. त्यामुळे तिने आपल्या बाबांचे जुने कपाट उघडले आणि त्यांचे कपडे पाहून जुन्या आठवणी ताज्या करू लागली. कपाटात पाहता पाहता तिची नजर बाबांच्या डायरीवर गेली. तिने पटकन ती डायरी उचलली आणि वाचू लागली. त्या डायरीमध्ये तिच्या बाबांनी माधुरी आणि रमेशच्या लहानपणापासून ते मोठे होईपर्यंत सगळ्या आठवणी लिहून ठेवल्या होत्या. तेव्हा तिची नजर डायरीच्या एका पानावर गेली, ज्यावर लिहिले होते की एक पत्र माझ्या मुलीच्या नावावर. माधुरीने ते पत्र वाचायला सुरुवात केली. बाळा, तुला माहिती आहे का की जेव्हा तुला या घरातून रमेशने बाहेर काढले होते त्या दिवशी माझ्यात आणि तुझ्या भावामध्ये खूपच वाद झाले होते. मला माफ कर मुली, त्या दिवशी मी काहीच करू शकलो नाही. मी या स्थळाच्या विरोधात नव्हतोच. मला तुला परत बोलवायचे होते, पण रमेशने माझ्या पायात लोक काय म्हणतील याच्या बेड्या टाकल्या होत्या. मी तुला फोन करण्याचा प्रयत्न केला तर रमेशने साफ साफ सांगितलं की मी जर तुला इकडे बोलावलं तर मी त्याचे मेलेलं तोंड पाहिल. म्हणून इच्छा असूनही मी तुझ्याशी संपर्क करू शकलो नाही. त्यानंतर सगळं काही नॉर्मल झालं. तेव्हा एक दिवस तो प्रॉपर्टीच्या हिस्स्याबद्दल बोलला. मला माझ्या प्रॉपर्टीमध्ये तुला बरोबरचा हिस्सा द्यायचा होता आणि याच गोष्टीवर रमेश खूप चिडला होता. त्या दिवशी घरात खूपच भांडणं झाली. मग नंतर तुझ्या भावाच्या डोक्यावर रियासोबत लग्न करण्याचं भूत आलं. मी बाहेरून माहिती घेतली, रिया आणि तिच्या घरच्यांबद्दल कुणी चांगलं सांगितलं नाही. रियाचे चालचलन सुद्धा चांगले नव्हते. मी जेव्हा या सगळ्या गोष्टी तुझ्या भावासोबत बोललो आणि हे सुद्धा म्हणालो की जेव्हा माधुरीने लव्ह मॅरेज केले होते तेव्हा तू त्यांचा विरोध केला होता, तेव्हा लोक काय म्हणतील याची भीती दाखवली आणि आज आता तुला लोक काय म्हणतील याची भीती नाही का? पण तुझा भाऊ तर रियाच्या प्रेमात इतका वेडा झाला होता की तिच्या विरोधात तो कोणते शब्द ऐकूनच घेत नव्हता. माझं इतकं बोलणं ऐकल्यानंतर त्याने माझ्यावर हात सुद्धा उचलला होता. इतकं वाचल्यानंतर माधुरीला खूप मोठा धक्का बसला होता. तिला खूप असह्य जाणवत होतं आणि ती विचार करत होती की आई वडिलांवर हात उचलणे हा कुठला धर्म आहे. तिला आज आपल्या भावावर खूप राग येत होता. ती स्वतः स्वतःला म्हणाली की मन तर करतं की आत्ताच जाऊन रमेश आणि रिया यांच्या तोंडावर जोरदार थप्पड मारून येऊ, आपल्या आई वडिलांवर केलेल्या अत्याचारांचा बदला घेऊ. पण नाही, जे काही या लोकांनी केलं आहे त्याचा बदला फक्त एक थप्पड मारून घेतला जाऊ शकत नाही. पुन्हा ती पत्र वाचू लागली.
तुझ्या भावाचा विरोध असून सुद्धा मी माझ्या प्रॉपर्टीचे दोन हिस्से केले, कारण मला माहित होते की जर मी सगळं काही रमेशच्या नावावर केलं तर तो उद्या आम्हाला विचारणार सुद्धा नाही. माझी आणि तुझ्या आईची जी अवस्था आहे ती फक्त तुझ्या भावामुळे आणि रियामुळे आहे. पण मला माझ्या मुलीवर पूर्ण विश्वास आहे. ती खूप समजूतदार आहे. माझा आशीर्वाद कायमच तुझ्यासोबत असेल माझ्या बाळा. शक्य झाले तर मला माफ कर मुली. तुझा अभागा बाप. आपल्या बाबांच्या डायरीत ठेवलेले ते पत्र वाचून माधुरी हुसमरून रडू लागली. त्याच वेळी तिने आपल्या मैत्रिणीला फोन केला. हॅलो वर्षा, कुठे आहेस तू? मला तुला भेटायचं आहे. तेव्हा वर्षा म्हणाली की हो माधुरी, मी तुलाच फोन लावायला घेतला होता. मला या गोळ्यांबद्दल तुला काहीतरी सांगायचं आहे. ठीक आहे, मी आत्ताच तिकडे येते. असे बोलून माधुरीने फोन ठेवला आणि लगेच आपल्या मैत्रिणीला भेटायला निघून गेली. जशी माधुरी वर्षाजवळ पोहोचली तेव्हा वर्षाने हैराण होऊन तिला विचारले की माधुरी, तू ज्या गोळ्यांच्या बाटलीचा फोटो पाठवला होता त्या गोळ्या कोणासाठी आहेत? तेव्हा माधुरीने सांगितलं की त्या गोळ्या माझ्या आईच्या आहेत. मला हे जाणून घ्यायचं होतं की ती खरंच गोळी व्हिटॅमिनची आहे की दुसऱ्या कोणत्या गोष्टीची. तेव्हा वर्षा म्हणाली, माधुरी, मग तर तुझ्या घरात खूप मोठे षडयंत्र चालले आहे, कारण या गोळ्या काही सामान्य गोळ्या नाहीत. त्या गोळ्या माणसाच्या मानसिक संतुलन बिघडवणाऱ्या आहेत आणि एका वेळेनंतर त्या माणसाची अशी अवस्था होते की तो पूर्णपणे वेडा होऊन जातो. वर्षाचे असे बोलणे ऐकल्यानंतर माधुरीला आपल्या कानांवर विश्वासच बसला नाही की तिचा भाऊ इतकी नीच हरकत करू शकतो. जमीन प्रॉपर्टीसाठी आपल्या जन्मदात्या आईला वेडं बनवण्याचा प्रयत्न करत आहे. त्याच वेळी धक्क्यामुळे माधुरी तिथे सोफ्यावर डोक्याला हात लावून बसली आणि मग माधुरीने डायरीमध्ये लिहिलेल्या साऱ्या गोष्टी आपल्या मैत्रिणीला सांगितल्या. हे देवा, इतका मोठा धोका! तुझ्या दादा वहिनीने इतका मोठा प्लॅन बनवला होता फक्त प्रॉपर्टी आणि जमीन आपल्या नावावर करण्यासाठी. वर्षा आश्चर्याने माधुरीला म्हटली होती. माधुरी तर रागाने लाल बुंद झाली होती आणि म्हणाली की प्लॅन तर आता मी बनवणार आहे आणि वर्षा, मला तुझी साथ पाहिजे. तेव्हा वर्षा म्हणाली की मी कायमच तुझ्या सोबत आहे माधुरी, तू काळजी करू नकोस. सांग मला काय प्लॅन आहे? दोघींनीही आपापसात काहीतरी विचार केला आणि काही वेळानंतर माधुरी परत घरी आली. दुसऱ्या दिवशी सकाळी माधुरीने आपल्या भावाला रमेशला सांगितले की दादा, बाबांचा तेरावा झाला की मी एअरपोर्टवर निघून जाईल, माझी संध्याकाळी फ्लाईट आहे. तेव्हा रमेश गोंधळून म्हणाला की अरे पण मला तर तुझ्याकडून कागदांवर सह्या करून घ्यायच्या आहेत. तुला जर जायचेच आहे तर मी आजच वकील साहेबांना फोन करतो आणि उद्या तेराव्याचा कार्यक्रम संपला की तू जमिनीच्या कागदांवर सह्या कर आणि मग निघून जा. दुसऱ्या दिवशी सकाळी ठरलेल्या वेळी पंडित पोहोचले आणि तेराव्याची विधी सुरू केली. प्रवचन झाल्यानंतर पंडितजींनी माधुरीच्या बाबांच्या आत्म्यासाठी शांतीची प्रार्थना केली आणि मग काही नेते मंडळी माईकवर येऊन त्यांच्याबद्दल आपले चांगले विचार व्यक्त करू लागले.
आणि मग रमेश उठला आणि माईकवर आपल्या वडिलांना देव म्हणत त्यांच्याविषयी चांगले चांगले बोलू लागला. माधुरीचे तर मन होत होते की त्या क्षणी उठावे आणि त्याचा खरा चेहरा सगळ्या लोकांसमोर आणावा, परंतु त्यावेळी तिने स्वतःला रोखले, कारण ती कोणाची तरी वाट पाहत होती. रमेशने सगळ्या लोकांसमोर चांगला व्यक्ती होण्याचं ढोंग केलं होतं. थोड्या वेळानंतर माधुरीला सुद्धा आपल्या वडिलांबाबत बोलण्यासाठी सांगितलं. जेव्हा माधुरी आपल्या बाबांना श्रद्धांजली देताना बोलू लागली तेव्हा तिची नजर रमेशवर गेली, जो वकिलांसोबत बसला होता आणि जमिनीचे कागद बघत होता. माधुरीचे डोळे अश्रूंनी भरले होते. तेव्हा तिने गेटकडे पाहिले तेव्हा वर्षा आपल्या पतीसोबत पोहोचली होती. आता तिचे मनोबल वाढले होते. आपल्या बाबांबद्दल बोलल्यानंतर माधुरी बोलू लागली की मला तुमच्यासोबत खूप महत्वाचे बोलायचे आहे. तुम्हा लोकांना कदाचित माहिती नाही की माझ्या भावाच्या नजरेमध्ये माझी लायकी फक्त एका जमिनीच्या तुकड्याची आहे. माधुरीचे हे शब्द ऐकल्यानंतर सगळे लोक हैराण झाले होते. मग माधुरी बोलू लागली की हो खरंच, ती जमीन जी माझे बाबा माझ्या नावावर करून गेले होते त्या जमिनीसाठी मला बोलवणे आले आहे. जर ती जमीन माझ्या नावावर नसती तर मला माहित सुद्धा पडले नसते की माझे बाबा या जगात नाहीये. त्याच वेळी तिचा भाऊ रमेश उभा राहिला आणि रागाने तिच्याकडे पाहू लागला. मग माधुरी म्हणाली की ही गोष्ट पूर्णपणे तुझ्या डोक्यातून काढून टाक की आई वडिलांची जमीन किंवा प्रॉपर्टीवर मुलींचा हक्क नसतो. अरे आम्ही मुली आमचा हक्क फक्त यासाठी सोडतो की त्यांच्या आई वडिलांना कोणता त्रास होऊ नये म्हणून. पण तू जे काही वागला आहेस त्याच्यावरून ही गोष्ट साफ झाली आहे की माझे माहेर कायमचे तुटले आहे आणि मागच्या काही दिवसात तू आणि तुझ्या बायकोने माझ्या आई आणि बाबांसोबत जे काही केलं आहे त्याच्यासाठी तर मी तुला कधीच माफ करणार नाही. तू जे काही वागला आहेस त्या प्रत्येक गोष्टीचा हिशोब होणारच. माधुरीला असे बोलताना पाहून रमेश तिच्या जवळ गेला आणि तिला धमकवताना बोलला की माधुरी, तू जे काही बोलण्यासाठी इथे आली होती तेच बोल आणि इथून निघून जा. जर कोणती फालतू गोष्ट बोललीस तर त्याचा परिणाम खूप वाईट होईल. तेव्हा तिथे लगेच रिया रमेश जवळ आली आणि ती रमेशला गप्प राहण्याचा इशारा करू लागली आणि मग माधुरीला म्हणाली की ताई, तुम्ही तुमच्या घरातल्या गोष्टी सगळ्यांसमोर का बोलत आहात? जर तुम्ही इथे तुमच्या घरातली भांडणं घेऊन बसला तर तुमच्या वडिलांच्या आत्म्याला शांती भेटेल का? रियाचे बोलणे ऐकून माधुरी म्हणाली, अरे वा, ज्या लोकांमुळे माझे बाबा या जगातून तडपून गेले आज तेच लोक त्यांच्या आत्म्याच्या शांतीसाठी बोलत आहेत. पण आज मी गप्प बसणार नाही. शेवटी सगळ्यांना कळू द्या की जमिनीच्या एका तुकड्यासाठी माणूस किती खालच्या पातळीला जाऊ शकतो. मग माधुरीने आपल्या पर्समधून ती गोळ्यांची बाटली बाहेर काढली आणि म्हणाली की या त्या गोळ्या आहेत ज्या माझा भाऊ आणि वहिनी माझ्या आईला देत होते. आणि तुम्ही लोक हे जाणून हैराण व्हाल की या गोळ्या कोणते औषध नाही, उलट एक विष आहे जे माणसाला पूर्णपणे वेड बनवते.
हे ऐकून रमेश रागात म्हणाला की ही काय फालतू गोष्ट करत आहेस माधुरी, ही सगळी तुझी चाल आहे मला बदनाम करण्यासाठी. अरे दादा, अजून बाबांची डायरी वाचणं बाकी आहे, असं माधुरी म्हटल्यानंतर रमेश आणि प्रिया प्रश्नार्थक नजरेने माधुरीकडे पाहू लागले. तेव्हा रियाने रमेशला चुपचाप तिथून निघून जाण्याचा इशारा केला. जसे ते दोघं तिथून निघायला लागले त्या क्षणी पोलीस तिथे पोहोचले आणि रमेश आणि रियाला पकडले. तेव्हा माधुरी म्हणाली, काय रमेश दादा, इथून चुपचाप निघून जात होतात, जमीन तुझ्या नावावर करायची नाही का तुला? माधुरीने वकिलांच्या हातून ते कागदपत्र घेतले ज्यावर रमेशला त्याच्यावर सह्या घ्यायच्या होत्या. ते कागदपत्र आणि सगळे पुरावे माधुरीने पोलिसांच्या हातात दिले आणि मग वर्षाचे पती जे डॉक्टर होते त्यांनी त्या गोळ्यांच्या औषधांचे रिपोर्ट पोलिसांच्या हवाली केले. रमेश आणि त्याची पत्नी रियाने रचलेले षडयंत्र तसेच्या तसेच राहिले. फसवणूक करणाऱ्या पती पत्नीला कोर्टाकडून तीन वर्ष जेलची शिक्षा सुनावली आणि प्रॉपर्टीचा निर्णय माधुरीकडे देण्यात आला. परंतु माधुरीला संपत्तीचा लोभ नव्हता. आई वडिलांचे घर आणि दुकान तिने आपल्या भावाला असंच देऊन टाकले, कारण तिला कुणाचा हक्क घ्यायचा नव्हता. आणि आपल्या हिस्स्याची जमीन विकून जे पैसे मिळाले ते वृद्धाश्रम आणि अनाथ आश्रम मध्ये वाटले आणि आपल्या आईला घेऊन अमेरिकेला निघून गेली. आईला अमेरिकेला घेऊन गेल्यानंतर तिने आईचा इलाज केला आणि आईची खूप सेवा केली आणि काही दिवसातच ती पूर्णपणे ठीक झाली. मित्रांनो, या कथेतून आपल्याला हे शिकायला मिळते की सत्य सांगणं आणि अन्यायाच्या विरोधात उभं राहणं खूप महत्वाचं आहे. माधुरीने आपल्या भावाला धडा शिकवताना त्याच्या चुकीच्या कृत्यांचा पर्दाफाश केला आणि त्याला योग्य शिक्षा मिळवून दिली. तर मित्रांनो, माधुरीने आपल्या भावाला जो धडा शिकवला तो योग्य होता की अयोग्य? कृपया कमेंटमध्ये तुमचं मत आम्हाला नक्कीच सांगा. आणि कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.